नमस्कार मित्रांनो, आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज महाराष्ट्राच्या भूगोला भूगोला भूगोल या विषयाशी निगडीत ठिकाण किंवा जिल्हे आणि जिल्हा तो जिल्हा किंवा तो ठिकाण कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत त्याबद्दल आपण आज अभ्यास करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करू. नंबर एक, मी आता यावेळेस प्रश्नाला नंबर दिले. नंबर एक, कांदा संशोधन केंद्र कुठे? तर कांदा संशोधन केंद्र हे निफाडमध्ये निफाडमध्ये आहे. निफाड आणि पिंपळगाव बसवंत. नंबर दोन, द्राक्षासाठी प्रसिद्ध जिल्हा नाशिक आणि सांगली हे दोन जिल्हे आहेत. पण जालना जिल्ह्यामध्ये मोठं ड्रायफ्रूट केंद्र केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. नंबर तीन, डाळिंबासाठी प्रसिद्ध जिल्हा सोलापूर. डाळिंबासाठी एक ल लाल्या म्हणून एक वाण, संकरित वाणसुद्धा प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर गहू गहू संशोधन केंद्र महाबळेश्वर, गेरवा संशोधन केंद्र महाबळेश्वर. सहावा प्रश्न, लसूण संशोधन केंद्र लासलगाव. सातवा प्र सातवा प्रश्न, हापूस आंबा कुठे प्रसिद्ध आहे? रत्ना रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधला हापूस आंबा युरोपियन युरोपीय युनियनला निर्यात होतो. पुढे घ्यायचं, ऊसाचा जिल्हा अहिल्याबाईनगर. त्याच्यानंतर सर्वोच्च विहिरींची संख्या अहिल्याबाईनगर. पुढे घ्यायचं, मोसंबीसाठी प्रसिद्ध ठिकाण श्रीरामपूर, जे की अहिल्याबाईनगरमध्ये आहे. ऊस संशोधन केंद्र पाडेगाव. बारावा नंबर, केळीसाठी प्रसिद्ध जिल्हा जळगाव. तेरा, मोसंबीसाठी प्रसिद्ध जिल्हा जालना. चौदावा, केळीसाठी प्रसिद्ध ठिकाण वसई आणि अर्धापूरची केळी प्रसिद्ध आहे. पुढे कापसाचा जिल्हा यवतमाळ, पण कापसाची बाजारपेठ ही अमरावतीला आहे. हळदीसाठी प्रसिद्ध जिल्हा सांगली. त्याच्यानंतर आता सध्या सांगलीच्या बरोबरीला हिंगोली पण चालत आहे आणि हिंगोलीला वसमत तालुक्यात बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र आहे, हे पण लक्षामध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर दुधातुपाचा जिल्हा म्हणून धुळ्याला ओळखलं जातं. पुढे अठरावा नंबरचा प्रश्न, संत्र्याचा जिल्हा हा नागपूर आणि नागपूरच्या नंतर अमरावती. नागपूरचे संत्रे प्रसिद्ध आहेत, नागपूरची संत्र्याची बर्फी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर अमरावतीचं मेळघाट प्रसिद्ध आहे, अमरावतीचं चिखलदरा प्रसिद्ध आहे, नागपूरची चैत्यभूमी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर नागपूरचं गोरेवाडा प्राणी बाळासाहेब ठाकरे गोरेवाडे गोरेवाडा प्राणी संग्रहालय प्रसिद्ध आहे. नागपूर उपराजधानी आहे. नागपूरला हिवाळी अधिवेशन भरतं. नागपूर भारताचं मध्यवर्ती ठिकाण आहे, त्याला झिरो माईल म्हणतात. बरंच बरंच समजा. हे अठरावा नंबरचा प्रश्न. अमरावतीबद्दल हे पाहायचं जर गेलं तर अमरावती आज शैक्षणिक हब, शैक्षणिक केंद्र बनले. अमरावती कपड्या कापडासाठी प्रसिद्ध आहे. अमरावती पंजाबराव देशमुखांच्या नावाने प्रसिद्ध आहे. अमरावती राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या नावाने प्रसिद्ध आहे. अमरावती पापळकर बाबांच्या नावाने प्रसिद्ध आहे. अमरावती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने प्रसिद्ध आहे. बरंच काही. पुढे कुस्तीवीरांचा जिल्हा कोल्हापूर. एकोणीसवा प्रश्न, कुस्तीवीरांचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. याला कुस्तीवीरांची पंढरीसुद्धा म्हणतात. मागेच कोल्हापूर जिल्ह्यातून एका खेळाडूने आपल्या ऑलिम्पिकमध्ये पदक पण मिळवलेले. कोल्हापूर जिल्हा हा शाहू राजेंचा जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातूनच महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराला सुरुवात झाली होती. आज आरक्षणाचे जनक म्हणून ओळखले जाणारे शाहूराजे कोल्हापूरमधूनच, शाहूराजेंची गादी पण एक कोल्हापूरला आहे. मराठा साम्राज्याच्या दोन गाद्या एक कोल्हापूरला आहे आणि एक साताऱ्याला आहे. पुढे घ्यायचं, लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध ठिकाण सावंतवाडी, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. एकवीस, बावन्न दरवाजाचे शहर ते आहे छत्रपती संभाजीनगर. याचं सर्वात जुनं नाव खडकी होतं, त्याच्यानंतर औरंगाबाद झालं, आता छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं. या शहरात बावन्न दरवाजे आहेत. या शहरात बीबी का मकबरा आहे. या शहरात सिद्धार्थ उद्यान आहे, जे मराठवाडा सांस्कृतिक विभागाचं केंद्र आहे. मराठवाड्याची राजधानी आहे. त्याच्यानंतर पर्यटनाची राजधानी आहे. वेरूळच्या लेण्या आहेत, अजिंठा लेण्या आहेत, बरंच काही आपण पाहायचं जर गेलं म्हणलं तर छत्रपती संभाजीनगरबद्दल. पुढे बावीसवा पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर तेवीसवा पर्यटनाची राजधानी छत्रपती संभाजीनगर. चोवीसवा शि महाराष्ट्रातील शिक्षणाचा माहेरघर पुणे. विदर्भातील शिक्षणाचा माहेरघर अमरावती. मराठवाड्यातील शिक्षणाचं माहेरघर लातूर. तर महाराष्ट्राचं शिक्षण महाराष्ट्रातील शिक्षणाचं माहेरघर पुणे. पुणे कशासाठी प्रसिद्ध आहे? शनिवारवाडा, बरंच काही. आता पुण्याबद्दल स्पेशल सांगत बसलं तर पुणे जिल्ह्याच्या पुणे आपण जिल्हा वाईज माहि जिल्ह्याची जी माहिती घेणार आहोत भौगोलिक आणि ऐतिहासिक, त्याच्यामध्ये पुण्याबद्दल स्पेशल माहिती टाकू. पुढे गोंडांचा जिल्हा चंद्रपूर. त्याच्यानंतर इथे गोंडराजाची हा गोंडांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो चंद्रपूर. त्याच्यानंतर कालीमाता देवीचं मंदिर पण आहे, इथं गोंडराजाचा किल्ला पण आहे. त्याच्यानंतर चंद्रपूरचं विभाजन होऊन गडचिरोलीसारखा जिल्हा निर्माण झालेला आहे. चंद्रपूरमध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे, जे की व्याघ्र प्रकल्प आहे. त्याच व्याघ्र प्रकल्पामध्ये मगर पैदास केंद्र आहे. बरंच बरंच काही. पुढे व्याघ्र राजधानी नागपूर, भारताचीच व्याघ्र राजधानी आहे नागपूर. नागपूरबद्दल जर पाहायचं जर गेलं तर. त्याच्यानंतर तलावाचा जिल्हा गोंदिया, सर्वाधिक तलाव आहेत गोंदिया जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये भातशेतीचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यानंतर भाताचा जिल्हा भंडारा, इथं भांडारा झाले पण भंडारा म्हणून लक्षात घ्यायचं. सर्वाधिक वन असलेला जिल्हा गडचिरोली. सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा नंदुरबार, जे की तिकडे उत्तरेला आहे. पुढे घ्यायचं सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या असलेला जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, कॉमन क्वेश्चन टाकला आहे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. सभागृहाचे हिवाळी अधिवेशन होणारे ठिकाण नागपूर. त्याच्यानंतर त्याच्यानंतर छत्तीसवा ज्वारी उत्पादनात सर्वाधिक उत्पादन घेणारा जिल्हा सोलापूर. क्षेत्र बावन्न टक्के महाराष्ट्राचं आणि उत्पादन सॉरी क्षेत्र पन्नास टक्के आहे ज्वारीचं आणि उत्पादन बावन्न टक्के होते. ज्वारी उत्पादनामध्ये महाराष्ट्र भारतात अग्रेसर आहे आणि हे सोलापूरसुद्धा ज्वारी उत्पादनामध्ये प्रसिद्ध आहे. आणि मला वाटतं सोलापूर हे डाळिंबासाठी पण आहे, फळबागासाठी पण आहे. त्याच्यानंतर साखर कारखान्यांचा जिल्हा अहिल्यादेवीनगर. महाराष्ट्र राज्याचे मॅचेस मँचेस्टर मुंबई आणि इचलकरंजी. त्याच्यानंतर कवीचा जिल्हा म्हटलं जातं नांदेडला, जिथं गुरुद्वारा आहे. त्याच्यानंतर साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ माहूर येथे रेणुका माता आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर. एकदम कॅज्युअली कॅज्युअली प्रश्न घेतलेत, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, कारण थेंबे थेंबे तळे साचे या उद्देशाने आपण या प्रश्नाचं ॲनालिसिस करणार आहोत. त्याच्यामुळे काळजीपूर्वक वाचा. पन्नास प्रश्नाची सिरीज आहे. एक्केचाळीसवा प्रश्न चालू झाला आपला. महाराष्ट्र राज्याची चित्रपट राजधानी कोल्हापूर, त्याला चित्रनगरी पण म्हटले जाते कोल्हापूरला. विदर्भातील थंड हवेचे ठिकाण चिखलदरा, इथं कॉफीचे मळे आहेत, थंड हवेचं ठिकाण. क्रांतीवीरांचा जिल्हा रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये क्र क्रांतीवीराचा जिल्हा म्हटलं जातं रत्नागिरीला. सर्वाधिक भाताचे उत्पादन दोन जिल्ह्यात होते, ठाणे आणि रायगडमध्ये, कारण क्षेत्र पण जास्त आणि उत्पादन जास्त आहे. भंडारा गोंदियामध्ये क्षेत्र कमी आहे, उत्पादनाचा विषय आपण तिथं केलाच नाही. ठीक आहे. पुढे पुढचा प्रश्न आहे, मुंबईची परसबाग. परसबाग म्हणजे काय? ज्या घराच्या पाठीमागे किंवा घ घराच्या समोर आपण छोटे मोठे भाजीपाला लावतो, तर मुंबईला भाजीपाला पुरवण्याचं काम नाशिक जिल्हा करते. नाशिक कशासाठी प प्रसिद्ध आहे? द्राक्ष, नाशिकची वायनरी, नाशिकचे ड्रायफ्रूट, नाशिकचं पंचवटी, नाशिकचं कॅनडा कॉर्नर, नाशिकचं भगूर, नाशिकची मित्रमेळा संघटना, बरंच बरंच काय. आपण नाशिक जिल्ह्याविषयी माहिती स्पेशल पाहू. पुढे कापसाची बाजारपेठ. कापसाचा जिल्हा यवतमाळ, बाजारपेठ अमरावती, कारण कपडा मार्केट सर्वाधिक अमरावतीला गेलेला आहे. सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठाणे होता, पण ठाणे जिल्ह्याचं विभाजन पालघर निर्माण झाला, त्याच्यामुळे पुणे जिल्हा आला. त्याच्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येचा घनता असलेला जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा पण म्हणून गडचिरोलीचं म्हणजे गडचिरोलीचा विचार केला तरी चालतो. लाल कांद्याची बाजारपेठ नाशिकला आहे आणि बाळासाहेब ठाकरे हरिदा हर हळद संशोधन केंद्र वसमतला, कुठे? हिंगोलीला. शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील हे त्या संशोधन केंद्राचे, त्याला महामंडळाचे अध्यक्ष झाले. याला कॅबिनेट मंत्रिपदाचा सुद्धा दर्जा देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पन्नास प्रश्नाची सिरीज पाहिलेली आहे. व्यवस्थित वाचा आणि या पन्नास प्रश्नाच्या सिरीजनुसार आपण या घटकाला इथेच थांबू. धन्यवाद.